नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं कृषीगाथामध्ये स्वागत. मित्रांनो, जवळजवळ संपूर्ण शेतकऱ्याचे एकच ओरड आहे आणि ती म्हणजे प्रत्येकाचे जे मोसंबीचे बाग आहेत तर ते अर्धवट ताणल्याने याच्यामध्ये काय व्हायला लागलं की कुठं आघारी निघते, कुठं कोणाचं ताण बसलेलं नाही किंवा ह्याच कारणामुळं शेतकरी सगळे चिंतित आहे. कोणी lihocin 052ची फवारणी घेत आहे तरीसुद्धा प्रॉब्लेम येते. परंतु याच बागेमध्ये आपण एक 10 दिवसापूर्वी एक फवारणी दिली होती lihocin 052 34 आणि त्याचा फरक कितपत झाला, काय झालं, तर त्यांची सुद्धा काही समस्या आहेत. तर ही फवारणी घेऊन सुद्धा काय समस्या आहे नेमकं आपण हे जाणून घेऊ. तुमचा आधी परिचय द्या आम्हाला.
माझं नाव कल्याण आत्माराम पोकळे. माझी अशी समस्या आहे, तुम्ही सांगितल्याच्या नंतर मी ही lihocin 052 34 ही फवारणी घेतली, 10-11 दिवस झाले त्याला. त्याच्यानंतर असं झालं, काही झाडाला आगरी फुटली. आता त्याच्यातून फुल येत आहे का नाही येत आहे हे पुढचा प्रश्न आहे. आणि काही झाडं अर्धवट आता ते फुटत आहेत का नाही फुटत ते बी
तरी सुद्धा ही झाडाची पानगळी तर ही 10 ते 15% आसपास झालेली होती. थोडासा बगीचा लवकर खाली झाला होता, मोसंबीची हार्वेस्टिंग लवकर झालेली होती आणि त्यामुळं अर्धवट तानामध्ये झाडं होते. परंतु या झाडावरती फवारणी घेऊन सुद्धा हे झाडं आपण त्याला लिकेज म्हणतो, कोणी अर्धवट फूट म्हणतं किंवा काय, तर याच्यामध्ये जे आघारी निघले सध्याला जी पालवी बाहेर येते त्याच्यामधूनच आपल्याला फुलंसुद्धा बाहेर येताना दिसतात. कुठं मुठं फुलं चमकतात, काही ठिकाणी डोळा फुगलेला नाही, काही ठिकाणी अजून फूट होऊ राहिली किंवा काही मोकळे आघारी दिसते. तर सर्व शेतकऱ्यांना या चॅनलच्या माध्यमातून एकच गोष्ट सांगायची की घाबरून जाण्याचं काही कारण नाही. तुमचे जर झाडं या पद्धतीत झाले असेल, आता दुविधा मनस्थिती अशी झालेली की बरेच शेतकऱ्यांना असं वाटतंय की आता ह्या अशा झाडं झाल्याच नंतर आपल्याला अजून एक lihocin आणि 052 34ची फवारणी घ्यायची होती, तर ती घ्यायला पाहिजे का नाही. तर तुमच्या जर झाडाचा या पद्धतीत तुमच्या झाडाची अवस्था असेल, बारीक छोटीशी आघारी येत असेल आणि त्याच्यामधून जर थोडेसे फुल बाहेर जर निघत असतील तर तुम्ही lihocin आणि 052ची फवारणी टाळा. कारण याच्यानंतर आता परत हे झाडातून आता थोडी थोडीशी आपल्याला एक अर्धी गुंडी दिसते किंवा फुल दिसते, तर ह्या फुलांना आता आपल्याला चालना द्यायचं काम करायचं. म्हणजेच हे फुलं जेवढे फुलं येते ना आपल्या झाडावरती ते स्ट्रॉंग निघाले पाहिजे. आणि याच्यासाठी आपल्याला फक्त इथून पुढं आणि जे आभाळाचं वातावरण आहे तर त्या हिशोबाने मायक्रोन्यूटन प्लस निंबोळी अर्कची फवारणी घ्यायची. कारण जर माव्याचं प्रमाण असेल तर मावा ही मरून जाईल. निंबोळी अर्काचा फायदा अजून एक आहे का जर तुमच्या झाडावरती जर कीटकांचे जर अंडे असतील तर ह्या अंड्याचा सुद्धा नाश होईल आणि तुमचे झाडं पूर्ण फ्रेश राहतील. तर याच्यामध्ये निंबोळी अर्क आणि जर तुम्ही मायक्रोन्यूटनची जर फवारणी घेतली तर जे फुलांना आपल्या पाहिजे असतं किंवा फळांना, फुलांना, पानांना जे आपले सूक्ष्म अन्नद्रव्याची जी गरज असते तर ती भागवण्यासाठी मायक्रोन्यूटन घेणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर निंबोळी अर्क यासाठी घ्यायचं की अंड्यांचा नाश झाला पाहिजे, कीटक अंडे टाकतात जे कवळ्या पानावर, तर त्याचासुद्धा नाश झाला पाहिजे. आणि येणारी आगरी किंवा येणारी जी नवीन पालवी तर ती कीटकांनी खाऊ नये याचीसुद्धा काळजी आपल्याला घ्यायची. तसं जर पाहायला गेलं तर तुमची बाग कितीही फुटली, लाखोनी जरी एका झाडावरती फुलं असले तरीसुद्धा निसर्गाचा नियम आहे की जेवढे आपल्याला झेपल तेवढंच झाडं असो किंवा मनुष्य असो वजन तेवढंच उचलतं का जेवढं आपल्याला पेलन तेवढं. तर त्यासाठी जर झाडाला कितीही फुलं लागले तरीसुद्धा त्या झाडावरती तेवढेच फळं टिकतात किंवा तेवढेच फुलं टिकतात की जेवढं झाडांना सहन होईल. तर याच्यासाठी मित्रांनो घाबरून जायचं काही कारण नाही. फूट जरी पातळ झाली, फुलं जरी पातळ लागले तरीसुद्धा गारठा आहे, वातावरण लवकर झाडं फुटल्यामुळं किंवा गाऱ्यामुळं आपल्या फळांची गळ होणार नाही, फुलांची गळ जास्त होणार नाही आणि आपल्याला पाहिजे तेवढा माल या झाडावरती 100% निघणार हे निश्चित आहे. तर घाबरून जाऊ नका. lihocin आणि 05234ची फवारणी खूप काळजीपूर्वक करा, कारण जर तुमच्या झाडावरती या पद्धतीचे जर बारीक फुलं जर उमलत असतील किंवा आगरीमधून यासारखे फुलं जर बाहेर पडत असतील तर निश्चितच तुम्ही lihocin आणि 05234ची फवारणी न करता त्याच्यावरती मायक्रोन्यूटन आणि निंबोळी अर्कची फवारणी करणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो तुम्ही जर तुमची बाग अशी असेल तर त्याला आपण खताचा जो डोस म्हणतो तर खालून खताचा डोस देऊन आणि नंतर वरून स्प्रे असा या पद्धतीत जर स्प्रे केला तर निश्चितच तुमच्या झाडांची जी फळं आहेत, फुलं आहेत आणि तुमच्या झाडाची ताकद वाढवणं गरजेचं आहे. आणि हे सगळं या माध्यमातून होईल. शेणखताचा डोस भरून घ्या, कारण शेणखत हे जमिनीसाठी आणि झाडासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर रासायनिक खताचा सुद्धा डोस देणं गरजेचं आहे. आणि हे सगळं करत असताना तितकंच या आपल्या मोसंबीच्या बागेसाठी असो किंवा इतर दुसऱ्या पिकांसाठी असो जमिनीमध्ये जीवाणूचं खूप महत्त्व आहे. तर हे जीवाणू कशा पद्धतीत सोडायचे, हे जीवाणू कोणते जीवाणू सोडले पाहिजे जेणेकरून आपल्या जमिनीमध्ये जे सुप्त अवस्थेमध्ये गेलेले घटक आहेत किंवा आपण जे खतं देतोय NPK असेल, NPK म्हणजे नत्र स्फुरद पालाश, तर हे जमिनीमध्ये जाऊन स्थिर तर होत नाही ना, किंवा आपल्या जमिनीमध्ये सुप्त अवस्थेमध्ये पडलेले जे घटक आहेत तर ते घटकसुद्धा आपले ॲक्टिव्ह होणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण ते जर घटक ॲक्टिव्ह करायचे असेल तर आपल्याला जीवाणू जमिनीमध्ये सोडावं लागतील किंवा त्यांच्या माध्यमातून आपल्याला प्रत्येक खत जर उचलायचं असेल तर फॉस्फरस सॉल्युबलायझिंग बॅक्टेरिया असेल किंवा इतर PSB असेल किंवा कोणते ट्रायकोडर्मा असेल, सोडोमोनास असेल, परत डिकम्पोजर असेल, तर यासारखे जीवाणू जर जमिनीमध्ये सोडले तर जमिनीचा निश्चित पोत सुधारतो आणि त्याचबरोबर जमिनीचा पोत सुधारला म्हणजे आपल्या झाडांची क्वालिटी ऑटोमॅटिक बदलत असते. तर मित्रांनो जर तुमचे झाडं असे असेल तर या सांगितलं या पद्धतीने जर नियोजन केलं तर निश्चितच घाबरून जाण्याचं काही कारण नाही. आणि यांची सुद्धा ती समस्या होती, मला वाटलं तुमची समस्या सुटली असेल आणि याच्यानंतरही जर या पद्धतीत नियोजन केलं तर काय अडचण येणार नाही. मित्रांनो तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या KRUSHIGATHA या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आमची गुगल वेबसाईट आहे www.krushigatha.com. आमच्या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद. वेळात वेळ दिला तुमचे पण खूप खूप आभार.
ते पण धन्यवाद.
धन्यवाद.